नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scholarship shishyavrutti pariksha इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता याच्यामधील प्रतिमा म्हणजेच प्रतिबिंब याच्यातील स्वाध्याय पाच पॉईंट एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे याच्यामधील पाण्यातील प्रतिबिंब यावर आधारित या स्वाध्यायामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे पाण्यातलं प्रतिबिंब कसं दिसतं, आपल्याला उलटं दिसतं, म्हणजे वरचा भाग खाली दिसतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले पंधरा प्रश्न सोडवून घेतलेले आहेत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यापुढचे प्रश्न आपण याच्या आजच्या व्हिडिओमध्ये सोडून घेणार आहोत. बघा इथे इथे आपल्याला चारशे एक्कावन्न हा नंबर दिला आहे आणि यातली आपल्याला पाण्यातली प्रतिमा ओळखायची आहे. एक सोपी पद्धत सांगते बघा, या पद्धतीने असं कागदावर हा अंक लिहून घ्यायचा चारशे एक्कावन्न. काय करायचं आहे, पान पलटायचं आहे. जसं आपल्याला नंबर दिसतोय तसं तो आपण काय करायचं आहे, लिहून घ्यायचा आहे. बघा असं मला इथे दिसतोय, या पद्धतीनं मी गिरवून घेते या पद्धतीनं. आता काय करायचं आहे, हा कागद आहे तो फक्त आपल्याला काय करायचं आहे, उलटा करायचा आहे, वरचा भाग खाली करायचा आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा बरं, पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा सेम या पद्धतीनं. सतरावा प्रश्न आकृतीमध्ये बघा आपल्याला असं षटकोन दिलंय आणि आपल्याला इथे काही भरीव भाग दाखवलाय, काही आपल्याला रिकामा भाग दाखवलाय. आता आपल्याला माहिती आहे पाण्यातलं प्रतिबिंब आहे, मग वरचा भाग खाली, याच्यामध्ये डावं उजवं काही चेंज होत नाही. पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये फक्त वरचा भाग खाली येणार आहे. मग बघा हा जो भरीव गोल, हा अर्धगोल जो भरीव आहे तो या डायरेक्शन येणार आहे. मग बघा इथे तसंच दिसते आणि हा जो असा भाग आहे भरीव चौकोनाचा जो भाग आहे तो इथे वर जाईल. बघा हा इथे गेलाय, हा रे एम्प्टी भाग आहे अर्धवर्तुळाचा तो वर जाणार आहे, इथे गेलेला आहे आणि हा आहे तो इथे खाली येणार आहे. आणि हा मात्र याच्यामध्ये काही चेंज होणार आहे का नाही. मग अशी आपल्याला म्हणजे या आकृतीची jalpratibimb आपल्याला कुठे दिसते, पर्याय क्रमांक एक मध्ये. जर सोपी आकृती असेल तर सहज आपण आत्ता सोडवलं तसं सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न अठरावा प्रश्न आकृती आहे आपल्याला बघा या पद्धतीनं. आता आपण या डायरेक्शनचा विचार करूया. इथे आपल्याला काय दिसतोय, काटकोन दिसतोय आणि तो सुद्धा कसा आहे तर भरीव आहे. मग हा काटकोन आहे तो हा भाग खाली येणार. बघा हा जो उभा भाग आहे तो या पद्धतीने असा खाली येणार आहे आणि हा आहे तो कसा येणार आहे, म्हणजे हा भाग खाली येणार आहे आणि हा जो आहे तो असा वर जाणार आहे, म्हणजे हा आयत असा येणार आहे, सॉरी काटकोन त्रिकोण कसा येणार आहे, असा येणार आहे. मग बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये हे दिसते आणि हा जो असा त्रिकोण आहे तो वर जाणार आहे, फक्त हा रंगवलेला भाग कुठे जाणार आहे, वर जाणार आहे. मग इथे बघा हा ही रेष अशी गेली आणि हे आहे ते वर गेलं. बघा इथे बघा इथे असं वर गेलेलं आहे आणि हे असं. मग हा जो खाली रंगवलेला भाग होतो तो कुठे जाणार आहे, वर जाणार आहे. मग इथे बघा वर गेलेला आहे. आता बघा गोल आहे तो खाली येणार, ॲरोचं चिन्ह वर होणार. गोल खाली आलाय, ॲरोचं चिन्ह वर आलंय आणि हा इथे खाली रंगवला आहे. आता हा कुठे जाणार, वर जाणार, कारण हा असा होता म्हणजे खालचा भाग वर, वरचा भाग खाली. मग बघा हे रंगवलेला भाग आहे तो वर गेलाय आणि वरचा एम्प्टी भाग आहे तो खाली आलाय. आणि बाकी ह्याची सुद्धा ही आकृती या कोपऱ्यामध्ये आणि हा जो खाली रंगवलेला भाग होता तो कुठे आलेला आहे या पद्ध सॉरी या पद्धतीने. म्हणून आपल्या इथे कुठलं उत्तर आहे तर पर्याय क्रमांक दोन. पुढच्या प्रश्नामध्ये बघा जी प्रश्न आकृती दिली ती इथे मी काढून घेतलेली आहे. आता मी काय करते, दोन स्टेप करते. एक म्हणजे काय, आकृती काढून घेतले. आता पान मी फक्त असं प बघा अशी जी आकृती मी काढून घेतली होती ते पान फक्त मी काय करते असे या पद्धतीनं पलटलेलं आहे. आता जशी मला डायग्राम दिसते तशी मी ते गिरवून घेते. बघा या पद्धतीनं बघा ही आकृती मी अशी गिरवून घेतली. आता काय करायचं आपल्याला, वरचा भाग आहे तो खाली करायचा आहे, म्हणजे फक्त पान काय करायचं आहे, वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर करायचा आहे. मग बघा अशी आकृती आपल्याला कुठे दिसते, पर्याय क्रमांक दो दोन मध्ये दिसते. बघा चौकोन चौकोन, हे अर्धगोल अर्धगोल, इथे हे असं आणि हे खालच्या डायरेक्शन असं आणि हे असं. पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला जलप्रतिबिंबाची आकृती दिसत आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढच्या आकृतीमध्ये आपल्याला सरळ हा शब्द आहे, मी लिहून घेतलाय. आता मी काय करते बघा इथे पान पलटते, या पद्धतीने पान पलटले आणि काय केले, जो खालचा भाग आहे तो वर करते आणि वरचा भाग मी खाली करते. आता प्रत्येक वेळेस हे गिरवायचं असं काही गरज नाही. बघा थोडंसं आपण हा जर असा तिरका धरला तर आपल्याला सेम असं दिसतंय, म्हणजे सेम आपल्याला जशी आकृती आहे तसं दिसत आहे. मग बघा हा स असा या पद्धतीने दिसतोय. मग बघा इथे इथे स तसाच आहे, र या पद्धतीने इथे तसाच आहे आणि ळ हा असा. मग फक्त आपल्याला असं तिरकं थोडंसं ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून प्रकाशाच्या मध्ये दिसतंय. मग असं आपल्याला कुठे आहे ते बघायचं आहे. मग असं आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा आता इथे प्रत्येक ठिकाणी आकृती काढावी असं काही नाही आहे. आता बघा इथे पाच बाजू असणारा पंचकोन आहे. मग आता हा जो भाग आहे तो खाली येणार आहे. मग बघा इथे, इथे आणि इथे ह्या तीन आकृतीपैकी आकृतीपैकी एक आपलं उत्तर आहे, कारण हे तरी येणार नाही, कारण हा वरचा भाग आहे तो खाली आला पाहिजे, बरोबर आहे, हे इथे. आता बघा हा जो त्रिकोण आहे किंवा हा ॲरोचं टोक जे वर आहे ते खाली आलं पाहिजे. मग बघा बरं इथे वर आहे म्हणजे ही सुद्धा आकृती येणार नाही, म्हणजे हा एक पर्याय गेला, हा पण पर्याय गेला. तर या दोघांपैकी एक आपलं उत्तर आहे. मग ॲरोचं टोक वर आहे ते इथे खाली आलं पाहिजे, मग इथे पण खाली आहे, इथे पण खाली आहे. जो गोल खाली आहे तो वर आला पाहिजे, इथे पण वर आहे आणि इथे पण वर आहे. मग आता बघा हा जो त्रिकोण असा खालच्या दिशेने आहे तो उभा गेला पाहिजे आणि हा भाग आहे, हा जो असा निमुळता भाग आहे तो वर आला पाहिजे. मग बघा निमुळता भाग दोन्हीकडे वर आहे, पण जे त्रिकोणाचं टोक खाली आहे ते मात्र उलटं होऊन वर गेलं पाहिजे. मग इथे बघा इथे खालीच दाखवलंय, मग इथे मात्र वर, म्हणून मग इथे बघा आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा हा भाग जो खाली होता तो वर दाखवलाय, हा निमुळता भाग खाली होता तो वर दाखवलाय, अपोजिट दाखवायचा आहे. वर ॲरो होता खालच्या दिशेने आला, इथे खाली गोल होता वरच्या दिशेने, आणि हे जे वर होतं ते या पद्धतीनं खाली. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
बावीसाव्या प्रश्नामध्ये बघा इथे गोल आहे, हा गोल इथे खाली येणार आहे, मग इथे प्रत्येका ठिकाणीच खाली आहे. पण बघा इथे अशी तिरकी रेष आहे, मग ही खाली पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये ही रेष अशी येणार आहे. मग असं बघा इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे. आता आपण या ह्याचा विचार करूया. बघा हा त्रिकोण आहे तो वर आहे, डायरेक्शन ह्याचं टोक तो खाली येणार आहे. मग खाली कुठे कुठे, इथे एक आहे आणि इथे एक आहेत, कारण हा येणार नाही आहे, हा कॅन्सल झाला. या तिघांमध्येच आपलं चाललं होतं. हा त्रिकोणाचं वर टोक आहे ते खाली येणार आहे, मग इथे वरच आहे, म्हणजे हा पण पर्याय कॅन्सल झाला. आता उरले ह्या दोघांमध्ये, मग इथे पण खाली आणि इथे पण खाली. आता हा जे खाली आहे ते वर होणार आहे. मग बघा इथे पण वर आहे आणि इथे पण वर आहे. आता बघा ही जी पट्टी आहे ती वर जाणार आहे आणि हे त्रिकोणाचं जे टोक वर आहे ते खाली येणार आहे. मग बघा खाली कुठे आहे, तर बघा इथे आहे. म्हणून बघा इथे सगळ्या बाजू योग्य आहेत, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. परत एकदा सांगते, हा जो गोल आहे तो खाली येणार, ही रेष अशी आहे पाण्यामध्ये, ही रेष अशी येते बघा इथे अशी झालेली आहे. ही जी आडवी पट्टी आहे ती वर जाणार आहे, त्रिकोणाचं टोक वर आहे ते खालच्या दिशेने येणार आहे. इथे आलेलं आहे, उभा त्रिकोण होता इथे खालच्या दिशेने, इथे खाली होता इथे वर, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, इथे आता हा जो गोल आहे तो इथे खाली येणार आहे आणि बघा हे जे टोक आहे ते इथे येणार आहे टोक. मग असं टोक कुठे कुठे दिसते बघा, या आकृतीमध्ये दिसते आणि या आकृतीमध्ये दिसते, बरोबर आहे. आता जो गोल आहे तो खाली येणार आहे, मग हा गोल इथे दाखवलाय, मग हे येईल का नाही, कारण हे पण येणार नव्हतंच पहिल्यांदा आणि हे पण येणार नव्हतंच. बघा हा तो हा जो गोल आहे तो खाली आला पाहिजे. मग बघा इथे खाली आहे, इथे आहे का नाही आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक दोन. फक्त वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर, म्हणजे हे जे टोक आहे ते या बाजूला येणार आहे इथे, आणि जो गोल आहे तो इथे खाली येणार आहे आणि ही जी अशी रेष आहे ती इथे वर, म्हणून आपल्या इथे पाण्यातलं प्रतिबिंब आहे पर्याय क्रमांक दोन. जेवढा सराव आपण या प्रश्नांचा करू तेवढे आपल्याला लगेच हे प्रश्न जमणार आहेत. आता बघा खूप सोपी पद्धत आहे. आता इथे बघा हे असे तुरे दाखवले की नाही, असे दाखवलेत. मग हा भाग आहे तो वर जाणार आहे. मग बघा इथे वर आहे, इथे वर आहे आणि इथे वर आहे, म्हणजे हे येणार आहे की नाही, म्हणजे येणार नाही ते आधी कॅन्सल करूया, म्हणजे आपल्याला उत्तर निवडायला सोपं जाईल. आता बघा जो हा तुऱ्यांचा भाग आहे तो खाली येणार आहे. आता हा तुरा असा आहे का नाही, म्हणजे हे सुद्धा काय झालं कॅन्सल झालं. आता राहिले दोन आणि चार मधलं आपलं एक उत्तर आहे. आता बघा हा जो रंगवलेला भाग आहे तो खाली कोपऱ्यामध्ये येणार आहे. मग इथे बघा इथे खाली कोपऱ्यामध्ये आलाय का नाही आलाय, मग इथे आलाय, म्हणून मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा हे जे वर होतं ते इथे खाली आलं, हा गोल पण इथे खाली आला. जो गोल वर होता तो बघा इथे खाली होता तो वर गेला आणि जो खाली भरीव गोल होता तो इथे वर गेला, म्हणून आपल्या इथे उत्तर कोणते पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंचवीसावा. आता पंचवीसाव्यामध्ये बघा बघा आपल्याला हा गोल आहे आणि हे असं आणि असं आहे. आता जो हा गोल आहे तो इकडे येणार आणि ही कांटी काठी जी आहे ना ही तिरकी ती अशीच राहणार आहे, फक्त हा गोल इथे येणार आहे आणि हे आहे ते या पद्धतीने. आणि ही जी रेष अशी आहे मी सांगितलं पाण्यामध्ये अशी आहे ती अशी होणार आहे फक्त. मग बघा इथे अशी हे वर, मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया.
सव्वीसाव्यामध्ये बघा, आधी सगळ्यात महत्त्वाचं जे येत नाही ते कॅन्सल करूया. आता इथे भरीव काय आहे का नाही, मग इथे भरीव दिले म्हणजे हे आधी पहिल्यांदा काय करूया, कॅन्सल करूया, कारण हा पर्याय आपलं उत्तर येणारच नाही आहे. आता जो वर त्रिकोणाचं तोंड आहे ते काय होणार आहे, खाली येणार आहे आणि खालच्या डायरेक्शनने होणार आहे. बघा इथे खाली आहे, इथे आहे का नाही, इथे गोलच राहिले म्हणजे हे पण येणार नाही. आणि हा वर त्रिकोण आहे तो आहे तसा ठेवला म्हणजे हे पण येणार नाही. मग येणार कोणतं तर हे बघा, जो गोल व त्रिकोणाचं टोक वर होतं ते खाली येऊन खालच्या दिशेने होणार आहे, कारण ही आकृती वरून खाली येणार आहे या पद्धतीनं. आणि हे जे वर होतं ते इथे आलं, म्हणून मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक एक. बघा आता इथे सुद्धा बघा हा जो भाग असा आहे तो हा रिकामा स्पेस आहे तो खाली येणार आहे. मग बघा खाली कुठे, इथे आहे, इथे आणि इथे, बरोबर आहे. म्हणजे या तिघांपैकी एक उत्तर आपलं आहे. मग आपला आता बघा जो हा भाग आहे, हा भाग तो वर जाणार आहे, मग इथे आहे का, नाही आहे. मग हे सुद्धा काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. मग इथे आहे आणि इथे आहे. आता बघा हा जो निमू हा जो मोठा भाग आहे तो या इथे येणार आहे. मग बघा हा इथे मोठा आहे, इथे छोटाच आहे, मग येईल का, हा नाही, कारण हा भाग वर जाणार आहे आणि वरचा भाग खाली येणार आहे. मग इथे मोठा आहे, इथे मोठा आहे का नाही, म्हणून मग इथे आपल्या ह्याची पाण्यातली डायरे प्रतिबिंब कोणतं आहे, पर्याय क्रमांक तीन. आता बघा याच्यामध्ये सुद्धा पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये या चिन्हांमध्ये काही फरक होणार आहे का नाही, ही चिन्ह आहे तशीच राहणार आहेत, फरक फक्त याच्यामध्ये होणार. ह्या तीनही ज्या डायरेक्शन आहेत त्या फक्त वर जाणार. हा ॲरो आहे तो वर जाणार आहे. बघा इथे वर आहे, इथे वर आहे, इथे वर आहे, इथे वर, सगळीकडे वर आहे, पण ही चिन्ह अशीच राहिली पाहिजेत. बघा आता इथे इथे हे बदलले, मग हे येणार का, नाही येणार, जे नाही येणार ते सोडून द्यायचं. हे आहे तसं इथे आहे, इथे आहे, इथे बघा इथे पण याची डायरेक्शन इकडे डावीकडे म्हणजे आरशातलं प्रतिबिंब दाखवलं याचं, या चिन्हाचं, मग हे पण येणार नाही. राहिलं आता ह्या दोन पर्यायांमध्ये, मग इथे पण आहे तसं इथे पण हे डायरेक्शन कुठे केलं, ॲरोचं चिन्ह वर आहे, इथे पण वर आहे, इथे पण वर आहे. आता या त्रिकोणाचा आपण जर विचार केला तर हे त्रिकोण या पद्धतीने इथे जाणार आणि ही जी बाजू आहे तीच इथे येणार आहे, म्हणजे ही अशी येणार आहे. हम्म, मग असा त्रिकोण कुठे दिसतोय आपल्याला बघा बरं, इथे आहे आणि हे त्रिकोणाच्या टोकाला रेष आहे. बघा इथे त्रिकोणाच्या टोकाला रेष आहे, फक्त खालची बाजू वर गेलेली आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढची प्रश्न आकृती बघा या पद्धतीने. आता आपल्याला माहिती आहे हा जो वरचा भाग आहे तो इथे खाली येणार आहे आणि खालचा भाग आहे तो वर जाणार आहे. मग बघा बरं इथे बघा ह्या ज्या वर आडव्या रेषा होत्या त्या इथे आडव्या या पद्धतीने आलेल्या आहेत आणि ह्या ज्या तिरक्या रेषा होत्या त्या बघा ही रेष अशी आहे, मी नेहमी सांगते ही रेष अशी आहे तर पाण्यामध्ये ही रेष अशी होणार आहे, ही रेष अशी आहे तर ही अशी होणार आहे. मग या रेषा अशा आहेत, मग या अशा होणार आहेत. मग बघा इथे आहेत. आता ते झालं रेषांचं. आता इथे बघा जो गोल आहे तो खाली येणार आहे. मग बघा इथे गोल होता तो खाली आलाय, चौकोन वर गेला, इथे वर गेलाय आणि जे अर्ध गोल अर्ध आहे ते इथे आले आणि ह्या त्रिकोणाचं जे टोक आहे ते इथे आले. म्हणून मी इथे आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तिसावा. बघा आपल्याला आता हा त्रिकोण असा आहे. आता या टोकाकडे लक्ष ठेवायचं, हा टोक आहे तो इथे येणार आहे या बाजूला. मग बघा इथे आहे का नाही, इथे आहे का नाही, इथे आहे का नाही आहे, म्हणजे इथेच आहे. मग बघा हा टोक आहे तो इथे येणार आहे आणि हे जे असं आहे ते इथे, म्हणून आपलं इथे उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक चार.
एकतीसावा प्रश्न बघा, तीनशे एकोणसाठ हा आपल्याला नंबर दिलाय. पाण्यातलं प्रतिबिंब हा काय करायचंय, हे करायचंय, पान पलटायचंय आणि वरचा भाग खाली करायचा आहे. आता हे अंक लिहायची गरज नाही, आपल्याला सहज दिसते, फक्त आपल्याला काय करायचंय, गिरवं वाटलं तर. मग बघा अशा आकृती आपल्याला कुठे दिसते, तर बघा इथे दिसते. बघा हे असंच आहे, हा पाच या पद्धतीनं आणि हे नऊ असं. मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. याच्यामध्ये सुद्धा बघा आता जो हा भाग आहे तो वर जाणार आहे, मग हा खाली रंगवलेला आहे तो वर जाणार आहे, बरोबर आहे. आणि हा इथे आता या रेषा सांगितल्या, अशी रेषा असते ती अशा येणार आहेत. मग बघा इथे अशा रेषा आहेत, हा काही चेंज होणार, हे मधलं मध्येच राहणार आहे आणि हा जो वर टोक आहे ते खाली टोक येणार आहे आणि ही रेष अशी आहे, ती रेष याच्यामध्ये अशी. म्हणून मी इथे आपलं पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसावा बघा, इथे आपल्याला काय विचारले, पाचशे एकोणनव्वद अंक आहे, मतलब पाण्यातली प्रतिबिंब. मग हा अंक असं लिहून घ्यायचा आहे, हे पान आहे ते असं पलटायचं आहे आणि हा वरचा भाग खाली करायचा आहे, फक्त या पद्धतीनं. आता इथे बघा आपल्याला हा अंक कुठे दिसतो आहे, सेम असा अंक आपल्याला बघा, बघा असा हा भाग आणि हे असं कुठे दिसते, पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न सोडवून घेतलेले आहेत जलप्रतिबिंबाचे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यापुढचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.